तरीही दुसरीकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नारायण राणे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले लोकसभेची जागा जिंकूनही नारायण राणेंना मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही मोदींच्या मंत्रिमंडळातून डच्चू मिळाल्यानं राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगू लागल्यात नारायण राणेंना भाजपच्या कोट्यातून राज्यसभा मिळाली त्यानंतर मोदींच्या मंत्रिमंडळात अडीच वर्ष लघु सूक्ष्म उद्योग खात्याचं मंत्रिपद भूषवलं राणे यांनी लोकसभेत जिंकण्यासाठी सर्व ताकद पणाला लावली होती राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून पन्नास हजारांहून अधिक मतांनी विजयी झाले यंदाही लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर नारायण राणेंना मंत्रीपदाची आशा होती दरम्यान मीडिया रिपोर्टनुसार राणे यांनी लोकसभा जिंकूनही केंद्रीय मंत्रिमंडळातून त्यांना वगळण्यात त्याला हे कारण देण्यात आहे की राणे यांच्या खात्यातून जास्त लघु उद्योग तयार व्हावेत असं उद्दिष्ट होतं मात्र राणे त्यांच्या खात्यावर फारसा प्रभाव पाडू शकले नाहीत त्यामुळे त्यांना मंत्रिपदाच्या यादीतून वगळण्यात आलं असं भाजपच्या गोटात बोललं जात आहे तर दुसरीकडे राज्याच्या आगामी मंत्रिमंडळ विस्तारात नितेश राणे यांना मंत्रीपद मिळणार असल्या मंत्री कारणानं भाजप राणे यांना मिळालं नसल्याचं राणे समर्थक सांगत आहेत मात्र आता नारायण राणे यांचं हे एम एस ई खातं जितन राम मांझी यांना देण्यात आलंय तेव्हा आता पुढील मंत्रिमंडळ विस्तारात राणे यांना संधी मिळणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे బ్యూరో రిపోర్ట్ మహారాష్ట్ర న్యూస్ ట్వంటీ